तर हाय फ्रेंड, चला नवीन एका रेसिपीमध्ये तुमचे स्वागत आहे. तर चला आज आपण बनवणार आहे मॅगी. तर तुम्ही बघू शकता इथं मॅगी मी छानपैकी बनवलेली आहे, सुटसुटीत मॅगी बनवलेली आहे, रस्सा वगैरे काहीच नाही आहे. तर टिफिनलाही नेऊ शकता, नाश्ता खूप छान आहे हा. तर बघा तुम्ही, मी इथं एक ग्लास पाणी घेतलेला आहे, त्यामध्ये मी मॅगीचं एक पॅकेट घेतलेलं आहे. एक ट्वेंटी रुपीजवाली मॅगी आहे ही. तर ती मॅगी मी घेतलेली आहे आणि ते मसाला मी बाजूला ठेवलेला आहे, आपल्याला नंतर टाकायचं तो फ्राय करताना. तर बघू शकता तुम्ही याला दोन खाफ होते, मी चार त्याचे भाग करून छोटे छोटे चार भाग करून त्यामध्ये मी पाण्यात उकळायला टाकलेले आहे. पाच मिनटं त्याला ना कमी गॅसवरती उकळू दिलेला आहे. तोपर्यंत मी हे साहित्य काढून घेतलेलं आहे, सिमला मिरची, कोथिंबीर, गाजर आणि आपलं कांद्याची पात. तर बघा तुम्ही हे पाच मिनिटाच्या नंतर झालं, उकळून झालं, मी बघितलं याला छानपैकी झालेलं होतं हे. तर आता याला ना आपल्याला पाणी गाळून घ्यायचं याचं. तर बघू शकता तुम्ही एवढं छान मी मॅगीचं पाणी पूर्ण गाळून घेतलेलं आहे. आणि याला ना पा थंड पाण्याने टाकून थंड करायचं नाही आहे, कारण आपली टेस्ट पूर्ण जाते मॅगीची, मॅगीची टेस्ट तशी लागत नाही आहे. आधी गरम पाण्यात उकळलं जातं, नंतर थंड पाण्यामुळे त्याची टेस्ट राहत नाही. आपण त्याला ना छानपैकी थंड होऊ दिलेलं आहे असंच. तर बघू शकता तुम्ही सुळसुळीत एकदम छान थंड झालेलं आहे. तोपर्यंत आपण इथं कढई ठेवली होती गॅसवरती. तर बघू शकता तुम्ही मी यामध्ये एक पळी तेल टाकून घेतलं होतं आणि त्यामध्ये सिमला मिरची टाकून घेतली. तुम्हाला जे खाप करायचे तर उभे किंवा छोटे बा ते तरी तुम्ही करू शकता, तसं काही नाही. मला लांब भाग केले करायचे आवडत होते म्हणून मी लांब भाग टाकलेले आहेत. तर बघा तुम्ही एवढे छान कोणी खिसूनही टाकतं ह्यामध्ये मॅगीमध्ये, तर तुम्ही खिसूनही टाकू शकता, तसं काही नाही. तर बघा आता ह्यामध्ये मी फ्रू पूर्णपैकी फ्राय करून घेत आहे. छानपैकी फ्राय झाल्याच्या नंतर ना यामध्ये मसाले ॲड करणार आहे. तर तुम्ही बघू शकता बारीक गॅसवरतीच आपल्याला हे करायचं आहे, गॅसला फास्ट करायचं नाही आहे, कमी गॅसवरतीच होऊ द्यायचं. आणि ह्या दोन पुड्या आहे, मी एक मॅगी मसाला आणलेला होता आणि एक मॅगीमधलाच मसाला होता. तर बघा तुम्ही ह्यो मॅगीमधला मसाला मी कट करून टाकून दिलेला आहे पूर्ण, आणि हा मॅगी मसाला पण एक पॅकेट मी टाकून दिलेला आहे. तर बघू शकता तुम्ही एवढं छानपैकी वास येत आहे ना मॅगी मसाल्याचा, खूप छान वास येत आहे. आणि आता ना तर चवीनुसार मीठ टाकून घेतलेलं आहे आणि याला छानपैकी थोडा वेळ फ्राय करू द्यायचं. आणि थोडा वेळ फ्राय झाल्याच्यानंतर ना याला मस्तपैकी ना याला आता छानपैकी ते आपण मॅगी जे होती ना सुकी झालेली छानपैकी थंड झालेली मॅगी याच्या याच्यामध्ये ॲड करून घ्यायची, फ्राय करून घ्यायची छानपैकी, हळू फ्राय करायची.
हा, बरी आता खेळायला लागली. इतक्यात आलो मी, म्हणलं आता जेवण करता नंतर जेव. काय चाललं? झालं का जेवण? लवकरच झालं.
तर बघू शकता तुम्ही मस्तपैकी अशी मॅगी आपली तयार आहे. तर तुम्ही बघू शकता तर सुळसुळीत एकदम छानपैकी मॅगी तयार आहे.
त्यापेक्षा माझ्या विचारासाठी फोन केला का?
तर बघा खुश होतील मुलं पण अशी मॅगी खाऊन आणि आपल्यालाही खूप आवडते. तर चला परत भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.
बोल ना.